नमस्ते मित्रांनो, कॅन्डलस्टिक चार्ट पॅटर्न हे प्रत्येक ट्रेडर्सला माहीत असायलाच हवे. आता आपण मागेचा चार्ट डिस्कस केला होता निफ्टीचा, अवरली टाईम फ्रेमवर जो दिसतोय हा हेड अँड शोल्डर पॅटर्न आहे. बरं मित्रांनो, हे हे जे कर वगैरे आहेत, कमेंटमध्ये मागे एकाने प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर देतोय. हे मी ड्रॉ केलेले, तुम्हीही करू शकता. trading व्ह्यूला इकडं बाजूला अनेक टूल्स दिले, त्याचा यूज करा, शिका. आहे असं काही नाही की लॅपटॉपवरच करता येतं, तुम्ही हे मोबाईलवर सुद्धा ड्रॉ करू शकतात. हां, एक दोन तास रोजचे द्या आणि काही कालावधी लागेल, तुम्ही नक्कीच परिपूर्ण व्हाल. तर बघा, जेव्हा एखाद्या स्टॉकमध्ये किंवा इंडेक्समध्ये बुलरन असतो, म्हणजे अपट्रेंडमध्ये मार्केट असतं आणि वरच्या साईडला जेव्हा हेड अँड शोल्डर पॅटर्न बनतो, बघा हेड अँड शोल्डर, हा हेड म्हणजे डोको, मानवी शरीर रचनेत राहतं तसं, आणि शोल्डर म्हणजे खांदे. शोल्डर हेडपेक्षा लहान असतात ना, तर बरं बघा बरोबर एका साईजला एका लेवलला आलेले आहेत ते. आणि इथून तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा हा पॅटर्न ब्रेकडाऊन करतो तर जेवढी याची डेप्थ असते तेवढंच बरोबर आपल्याला टार्गेट घ्यायचं असतं. आणि हा जो शोल्डर असतो याच्या वरचा पॉईंटला एक थोडा बफर साईज घेऊन इथं आपण आपला स्टॉप लॉस प्लेस करतो आणि इथून सेल केल्यावर तो बरोबर तेवढी जेवढी डेप्थ आहे तेवढंच आपल्याला टार्गेट देतो आणि दिलेलं इथं तुम्ही चेक करू शकतात. पण मित्रांनो, मला या व्हिडिओत तुम्हाला काहीतरी वेगळं सांगायचं आहे. निफ्टीत नेमकं घडतं काय? तर बघा, निफ्टीत हेड अँड शोल्डर बनवला, निफ्टी खाली आली आणि त्यानंतर काय झालं तर निफ्टीने लागलीच इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर बनवला. इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर म्हणजे उलट हेड अँड शोल्डर. बघा, हा त्याचा शोल्डर, हा दुसरा शोल्डर आणि हा हेड. आणि मित्रांनो, इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर आपल्याला बुलिश सिग्नल देतो, म्हणजे बाईंगचे सिग्नल की बाईंग मार्केट आलंय. तर इथं जर तुम्ही बाय केलं असतं तो वर गेला आणि बघा एक वेळा नव्हे दुसऱ्यांदा आला, त्याने या नेक लाईनला सपोर्ट घेतला आणि परत कुठंतरी रेजिस्टन्स निफ्टीने मागच्या आठवड्यात घेतलं. आणि बघा कुठं रेजिस्टन्स घेतलंय, तर ही ब्लू लाईन म्हणजे हा जो मगाशी बनलेला जो त्याचा हेड अँड शोल्डर होता त्याच्या नेक लाईनला रेजिस्टन्स घेतलं. आणि मित्रांनो, निफ्टीचं तिथून परत सेलिंग सुरू झालं सोळा डिसेंबरच्या पासून आणि आता आजचा जो दिवस आहे आपला तेवीस डिसेंबर, तर बघा सलग त्याने सेलिंग करत आली. आज थोडी रिकव्हरी आलेली, पण याचा अर्थ असा नाही की मार्केट लगेच बुलरनमध्ये आलंय. मित्रांनो, निफ्टी स्ट्रॉंग हे तेव्हाच मानलं जाईल जेव्हा ही नेक लाईनला ब्रेक करून निफ्टी हे चोवीस हजार आठशेच्या वर इथं दोन तीन दिवस तिथं क्लोजिंग दिल सातत्याने. इथं जर क्लोजिंग दिलं तर आपण एक समजू शकतो की बुलिश सिग्नल आला आहे. आणि या शोल्डरला वर ब्रेक जाऊ वर ब्रेक करून जसं निफ्टी वर जाईल मग समजून घ्यायचं की आता मार्केटमध्ये तेजी आली. पण आता हा पॅटर्न तर ब्रेक झाला. अरे इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर तर आपल्याला बुलिश सिग्नल देतो, पण हा ब्रेक झाला, स्टॉप लॉस आला, म्हणजे हे काय फेल झालं का, मग हे काही टेक्निकल अनालिसिस काही कामाचं नाही का? तर असं नाही राहत मित्रांनो. जेव्हा जो पॅटर्न हा ब्रेक होतो, हे मी माझ्या अनुभवातनं सांगतोय मागील आठ दहा वर्षाच्या, तर जेव्हा कोणताही पॅटर्न ब्रेक होतो तर त्याच्या रिव्हर्स ट्रेंड सुरू होतो. याचा अर्थ काय, म्हणजे जेव्हा इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर हा बुलिश सिग्नल देतो आणि तो ब्रेक झाला आहे, तुम्ही तर पाहू शकता त्याच्या नेकलाईनला खाली मार्केटने ब्रेक केलं, गॅप डाऊन ओपनिंग झाली आणि इथंच क्लोजिंग झालेली मार्केटची आणि तिथंच तो खेळतो. तर म-, मित्रांनो मार्केट सध्या तरी टेक्निकल ॲनालिसिसनुसार असंच दिसतंय की निफ्टी आणखी खाली जाणार आहे. थोडासा तो पुलबॅक येऊ शकतो या नेकलाईनपर्यंत, दोन चार दिवसात हा गॅप फिल करावाच लागेल निफ्टीला. हा गॅप फिल करण्यासाठी येतच तर मार्केट. तर जेव्हा इथं येणार तर इथून एक सेलिंग प्रेशर परत निफ्टीवर येणार आणि निफ्टी परत खाली येणार. आता खाली किती येणार तर मित्रांनो जेवढी याची डेप्थ आहे, म्हणजे बघा तुम्ही इथून मोजू शकता चोवीस हजार जवळपास चारशे ते तेवीस हजार तीनशे, म्हणजेच जवळपास नऊशे पॉईंटची इथं डेप्थ आहे मित्रांनो. आणि इथून सुद्धा आपल्याला जे टार्गेट मिळेल खाली इथे ती नऊशे पॉईंट तो खाली जाईल आणि नऊशे पॉईंट खाली जाणं या, या लेवलपासून जाईल, म्हणजे जवळपास निफ्टीला हा बावीस हजारच्या आसपास जायला हवा एकंदरीत. असं लगेच लगेच हे होणार नाही, पण जानेवारी फेब्रुवारीत घडू शकतं. आणि तुम्ही इथं एक साधारण, अ, जर पाहिला सपोर्ट रेजिस्टन्स आपण ज्याला म्हणतो, तर बघा या ठिकाणी एक निफ्टीला सर्वात मोठा मेजर सपोर्ट म्हणणार तर इथंच आपला दिसतोय तो, आणि तोही बरोबर बावीस हजारच्या लेवलला आहे. तर तुमची जी काही होल्डिंग आता पोर्टफोलिओ जो काही निगेटिव्ह असेल तुमचा, तर येणाऱ्या येणाऱ्या काळात कदाचित त्यात आणखी, अ, कमी होऊ शकतो पोर्टफोलिओ तुमचा. घाबरून नका जाऊ, मी तुम्हाला सांगितलंय जर इथं तुमचं दीर्घ कालावधीसाठी गुंतवणूक असेल तर काही काळजी करण्याची गरज नाही, पण जे trading मध्ये, अ, इंटरेस्टेड आहेत त्यांनी शिकायला हवं. जर निफ्टी याच्या वर क्लोज झाली तरच बुलरनमध्ये चोवीस हजार आठशे पंचवीस हजार एक राऊंड फिगर समजू, पण याच्या खाली जोपर्यंत आहे या नेकलाईनच्या तोवर मी तरी निफ्टी निफ्टीला सेल, सेल ऑन राईज याच स्ट्रॅटेजीने येत्या दिवसात फॉलो करणार आहे. तर तुम्ही सुद्धा हे बघा, शिका, हे तुम्ही स्वतः ड्रॉ करा. बघा हे सर्व मी ड्रॉ केलेलं आहे, काय ते तुम्ही पण करू शकता, खूप काही विशेष नाही. हे आपण चित्रकलेत लहान असताना जे चित्र काढायचो तसंच आहे बघा.
हां, असं एकंदरीत चित्र दिसतं, ते आपल्याला समजून घ्यावं लागतं की हेड अँड शोल्डर आहे, हे इकडे हेड अँड शोल्डर, हे उलटा इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर. बरं, हे नेहमीच बनतं असं नाही बाबांनो. आता इथं कुठं दिसतंय का आपल्याला? तर नाही दिसत आहे. उगाच सर्वीकडे जबरदस्ती तुम्ही करू नका की कुठे इलिप्टिकल पॅटर्न काढणार, कुठे हेड अँड शोल्डर, कुठे राऊंडिंग बॉटम. नाही, आता इथं कुठे हेड अँड शोल्डर वगैरे नव्हता तर नाही आहे. तो जिथं बनतो तिथंच आपल्याला ट्रेड घ्यायला हवे. ओके मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप काही तुम्हाला शिकवून जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. Thank you.